नमस्कार, मी डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी. या Rashtra Maharashtraवरती आठवड्यातून पाच दिवस रोज भाषा, साहित्य, संस्कृती आणि सांस्कृतिक राजकारण आणि तत्सम समकालीन उद्भवणारे काही विषय याच्याशी संबंधित विषयांवर भाष्य करणार आहे. आज शासकीय विश्व मराठी संमेलन या विषयावरती काही भाष्य करायला मला सांगण्यात आलेलं आहे. मुळामध्ये महाराष्ट्र शासनाने गेल्या काही वर्षापासून जे काही धोरण अवलंबलेलं आहे हे भाषा, साहित्य, संस्कृतीच्या संबंधात तसंही सरकार कुठलंही असो, कोणत्याही पक्षाचं असो, हे फारसं संवेदनशील किंवा हे त्यांच्या अग्रक्रमाचे विषय कधी राहिलेलेच नाहीत. एक उपकृत करण्याच्या भावनेने या क्षेत्रातल्या लोकांकडे बघितलं जातं आणि या क्षेत्रातले बरेच लोक उपकृत करून घेण्याच्या भावनेने शासनाकडे याचकासारखे जातही असतात. हेही त्याचं एक कारण आणि ती सवय शासनाला लागलेली आहे, हेही कारण असू शकतं. मात्र सध्या शासनाने जो घाट गेल्या वर्षीपासून घातलेला आहे विश्व मराठी संमेलन नावाचा, मुळामध्ये मराठीला अडीच हजार वर्षाच्या मराठीला गेल्या दहा वर्षापासून अभिजात दर्जा देण्याचा प्रस्ताव केंद्राकडे धूळ खात पडलाय. त्याबद्दल सरकारचा कुठल्याही पक्षातले, सरकारातले, विरोधी पक्षातले आपले खासदार, आमदार, जनप्रतिनिधी हे कोणीही कुठलीही महत्वाची पावलं उचलत नाहीयेत. त्यासाठी कुठेही निदर्शनं करत नाहीत, धरणे धरत नाहीत, केंद्रावर दबाव आणत नाहीत, भाषेचं, साहित्याचं, संस्कृतीचं जे एक समर्थ राजकारण दक्षिणेतले राज्य करतात तसं करत नाहीत. आणि हे सगळं न करता सरकारचं जे कामच नाही, जे आमच्या भाषा, साहित्य, संस्कृतीविषयक स्वयंसेवी संस्थांचं काम आहे, ज्या गेले शंभर दीडशे वर्ष, ऐंशी वर्ष महाराष्ट्रामध्ये अतिशय समृद्ध अनुभव संपन्न आहेत आणि ज्यांच्या अनेक पिढ्यांनी हे काम केलेलं आहे, त्यांना डावलून, त्यांना विश्वासात न घेता त्यांचं हे काम सरकार करायला निघालंय. म्हणजे ते या साहित्य संस्थांच्या स्पर्धेमध्ये, विभागीय साहित्य संस्थांच्या, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या स्पर्धेमध्ये उतरू पाहत आहे. हे सरकार नाहीये, हे सरकारचं काम नाहीये. आणि हे आम्ही अनेकदा सांगितलंय की मुळामध्ये हे सरकारचं काम नाहीये, हे काम ज्या संस्थांचं आहे, ज्या क्षेत्राचं आहे, ज्या कार्यकर्त्यांचं आहे, ज्या अनुभवी व्यक्तींचं आहे, ज्या लेखक, कलावंत, विचारवंत, कार्यकर्ते यांचं आहे, त्यांचं हे क्षेत्र आहे. तुम्ही त्यांच्या मागे उभे राहा, त्यांना निधी द्या, त्यांना त्यांच्याकडून करवून घ्या, त्यांना विश्वासात घ्या. त्या सगळ्यांना बाजूला ठेवून केवळ गेल्या वर्षीपासून सरकारने जो घाट घातलेला आहे, काही शासकीय अधिकारी, कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी आणि शासनाच्या भाषा, साहित्य, संस्कृतीतल्या सगळ्यांना वेठीला धरून त्यांना या कामाला झोंपायचं आणि कोणाला पाहिजे तसं हे संमेलन सरकार करताय, मंत्र्यांना, I S अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना, कोणाला विचारून करताय? कोणाच्या सल्ल्याने करताय? कोण तज्ज्ञ आहेत? कोण कार्यक्रम तयार करताय? कोण आहे त्या नियोजनामध्ये? त्यांनी एक आंतरराष्ट्रीय मराठी मंच तयार केला होता, त्याचं काय झालं? त्याचं उत्तर देत नाही सरकार पत्रांचं. त्या जर वैश्विक असं काही करण्यासाठी तुम्ही आंतरराष्ट्रीय मराठी मंच तयार केला तर मग असे उपक्रम हे आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या नावावरती का होत नाहीत? त्याच्या समन्वयकांना, संयोजकांना ज्यांना तुम्ही नेमून ठेवलेलं आहे त्यांनाही तुम्ही विश्वासात का घेत नाही? यावेळी उत्तर कोण देणार? सरकार काही जबाबदारी सरकारची आहे की नाही उत्तर देण्याची? की पत्र आम्ही फक्त लिहित राहायचे, सरकारने मूग घेऊन बसत राहायचं? ही कोणती सरकार चालवण्याची पद्धत आहे सरकारची? ही नवीनच पद्धत आहे. मुद्दा असा आहे की जे तुमचं काम नाही ते तुम्ही करताय, जे आमचं काम आहे ते तुम्ही आम्हाला करायला मदत करत नाहीये. आणि या क्षेत्रातल्या लोकांना म्हणजे शासन स्वतःच्या भाषा साहित्य संस्कृतीच्या संस्था ज्या आहेत, संस्कृती मंडळ, विश्वकोश मंडळ यांच्या अध्यक्ष तिथल्या सदस्यांना, तिथल्या लोकांना कोणालाही विश्वासात न घेता, त्यांना विचारणा सुद्धा न करता गेल्या वर्षीचं संमेलन त्यांनी केलं. त्याच्या निषेधार्थ डॉक्टर राजा आणि सदानंद मोरे यांच्यावर राजीनामा द्यायची वेळ आली या क्षेत्राची प्रतिष्ठा वाचवण्यासाठी. आणि त्याच्यामुळे आणि इतकी टीका त्या संमेलनावर झाली, एक तर रिकाम्या खुर्च्यांसमोरचं संमेलन म्हणून ते गाजलं, आणि त्याच्याकरता पन्नास पन्नास हजार रुपये देऊन तुम्ही परदेशातून माणसं निमंत्रित केली आणि महाराष्ट्रातल्या लेखकांना तुम्ही पत्र पाठवून आवाहन केली संमेलनाला या. अरे या म्हणजे काय, कसं या, पायी या, चालत या, समृद्धी मार्गावरून या, बसने या, रिक्षाने या, विमानाने या, कशाने या, आणि आल्यावर तिथे कुठे राहा आणि काय करा नेमकं, टाळ्या वाजवायला या, कशासाठी या, त्याचा काहीही उल्लेख नाही. हा जो अवमान आहे, हा जो अधिक्षेप आहे भाषा साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातला ज्येष्ठांचा, मान्यवरांचा, लेखक, कलावंत, संशोधक, अभ्यासक आणि संस्थांचा, हा का सहन करायचा या क्षेत्रांनी? हे फार समृद्ध क्षेत्र आहे, विकसित क्षेत्र आहे, जागृत क्षेत्र आहे. सरकारकडे आम्ही भीक मागत नाहीये, तुम्ही आमच्या संस्थांना अनुदान देता हे तुमचं काम आहे, तुम्ही उपकार करत नाहीये, कृपा करत नाहीये, आम्ही याचना करत नाहीये, अधिकार आहे हा मराठीचा. सरकारने त्याच्या मागे उभं राहणे या कार्याच्या. आणि तीन दिवसाच्या संमेलनामध्ये तुम्ही भाषेचं जतन संवर्धन करणार करमणूक प्रधान व्यासपीठीय उत्सवी सांस्कृतिक कार्यक्रम करून दोन वर्षामध्ये मिळून तुम्ही गेल्या वर्षी आणि आता जे सत्तावीस जानेवारी तुम्ही करू घातलंय, वीस करोड रुपये सहा दिवसांवरती तुम्ही खर्च करताय. हे वीस करोड रुपये ज्या राज्य मराठी विकास संस्थेच्या मार्फत तुम्ही ते संमेलन करून घ्यायला त्यांच्या खात्यात टाकता, ते त्यांना त्यांच्या मूळ कार्यासाठी का देत नाही? त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाचे प्रश्न अजून सुटलेले नाही संस्था स्थापन झाल्यापासून. जो कणा आहे अधिकारी कर्मचारी तिथला, प्रकल्प संयोजक तिथला, यांचे प्रश्न का सोडवत नाही तुम्ही? त्याच्यासाठी तुमचा जो सरकार जो का पैसा नाही? आणि राज्य मराठी विकास संस्थेचं मूळ काम करायला तुम्ही हे पैसे का देत नाही? सहा दिवसामध्ये केवळ उत्सवी स्वरूपाच्या संमेलनावर खर्च करायला जर सरकारजवळ पैसा आहे तर मग ती संस्था चालवायला का नाहीये? ती का बरोबर चालत नाही? तिथे का पूर्ण वेळ संचालक पात्रताधारक नेमला जात नाही अजूनही?
तिथे का नाही पदं वाढवली जात? तिथे का नाही प्रकल्प जे आहेत नवनवीन ते घेण्यासाठी पैसा उपलब्ध करून दिला जात? राज्य मराठी विकास संस्थेच्या मी तीन वर्ष सदस्य असताना एक सभा झाली नव्हती, एक सभा झाली नव्हती, फक्त घटना दुरुस्तीची एक सभा झाली. ही कोणती पद्धत आहे आपल्या संस्था चालवण्याची? आणि तुम्ही आता या वर्षभरात तर मराठी भाषा विभागाने इतका कहर केला की तो विभाग बंद करून टाका अशी मागणी करण्याची वेळ आमच्यावर आली. आम्हीचा विभाग सुरू करा असं मागणी केलेली होती एकेकाळी, आणि आता आम्हीच सांगतोय की तो बंद करून टाका. का? कारण या विभागाला स्वतंत्रपणे करण्याचं काही एक काम नाहीये. हा विभाग निर्माण झाल्यापासून भाषा साहित्य संस्कृतीच्या शासनविषयक संस्थांच्या कामामध्ये तो अडथळा होऊन बसलेला आहे. स्वतंत्र काम कुठलंच नाहीये. या चार संस्था ज्या मराठी भाषा विभागाच्या अंतर्गत दिलेल्या आहेत त्या सगळ्या काम करतात. मुळात मुळात मराठी भाषा विभागाचं काम काय? हे पत्र घाल पत्र पाठवून आम्ही विचारले, त्याचे उत्तर अजून मिळत नाहीत. इतकंच नाही तर यावर्षी कहर असा झाला की भाषा साहित्य संस्कृतीच्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्याचं शासकीय खातेकरण करण्याचा घाट तुम्ही घातला. म्हणजे तुम्हाला आता महाराष्ट्रातली विद्वत्ता, संशोधक, अभ्यासक, लेखक, कवी या मंडळांवरती नियुक्त सुद्धा उद्या व्हायला नको आहे, त्यांचा सल्लाही नको आहे, मार्गदर्शनही नको आहे, त्यांचा सहभागही नको आहे या कामामध्ये. आणि त्याची सुरुवात तुम्ही विश्व मराठी संमेलनापासून केली. कोणालाही विश्वासात न घेता गेल्या वर्षीचं संमेलन झालं. त्या संपूर्ण झालेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवरती यावर्षी आमच्यासारख्या काही लोकांना सरकारने विश्वासात घेऊन पत्र पाठवून विचारलं, तुमच्या सूचना काय आहेत, आम्ही पाठवल्या. त्यातले तीन चार विषय आम्हाला शासन निर्णयामध्ये आलेले दिसले, पण प्रत्यक्षात सविस्तर कार्यक्रम काय, त्याचा तपशील काय, तो कोण ठरवणार आहे, ते ठरवण्यामध्ये कोण तज्ज्ञ आहेत, कोण अभ्यासक आहेत, कोण आमच्या संस्थांचे प्रतिनिधी आहेत, आम्ही मराठीसाठी चळवळी करणारे इतके वर्षाचे लोक आहोत, आम्हाला तर कोणालाच काही माहिती नाहीये. कोणाला कोणाच्या सल्ल्याने करताय तुम्ही हे सगळं? तुम्ही स्वतःच त्यातले तज्ज्ञ आहात. मंत्रीच तज्ज्ञ असतात का? प्रशासकीय अधिकारी, I S अधिकारी तज्ज्ञ असतात का? अधिकारी कर्मचारी जे तिथे नेमलेले आहेत तेच फक्त तज्ज्ञ आहेत का तिथले? कोण कोणाचं आहे हे? हा बारा कोटी मराठी हे काय वार्षिक स्नेहसंमेलन आहे का सरकारच्या, मंत्र्यांच्या, अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांचं, की तुम्ही वाटेल त्या पद्धतीने ते साजरं करावं? बारा कोटी मराठी जनतेच्या नावाने जर तुम्ही विश्व मराठी संमेलन करणार असाल, ते बारा कोटी मराठी जनतेच्या भाषा, साहित्य, संस्कृती विश्वाच्या ज्या प्रातिनिधिक संस्थात्मक विश्व आहे, ज्या चळवळी आहेत, ज्या सतत तुमच्याशी संवादारू संवादी राहू इच्छितात आणि तुम्ही त्यांच्याशी चर्चा टाळता, संवाद टाळता, त्यांना विश्वासात घेणं टाळता. आणि कोणाचं राज्य? आमचं राज्य नाहीये, आमचं सरकार नाहीये, आमचा अधिकार नाहीये सरकारला विचारण्याचा, आणि सरकारचं उत्तरदायित्व नाहीये आम्हाला त्याचे उत्तर देण्याचं. एकाही पत्राचं उत्तर सरकार देत नाही कधी. कोणासाठी आहे हे विश्व मराठी संमेलन? पंच्याहत्तर हजार रुपये देऊन तुम्ही परदेशातल्या लोकांना बोलावताय, ज्यांचं उत्पन्न भारतातल्या पेक्षा साठ ते सत्तर पट अधिक आहे. तिथल्या विवेकी माणसांनी आवाहन केलेलं आहे तिथल्या लोकांना आता गेल्या वर्षीच्या आणि या वर्षीच्या सरकारच्या निमंत्रणाच्या पार्श्वभूमीवर की सरकारचे पैसे घेऊन जायचं कशाला आपण, आपली लायकी आहे ना स्वतः खर्च करण्याची, मग का महाराष्ट्रातल्या करदात्यांचा पैसा त्याचा अपव्यय करायचा? हा विवेक तिथल्या मंडळींना आहे.
तिथे लोक एकमेकांना सांगतायत आणि आपण मराठीसाठी असं काय करतोय की आपण पंच्याहत्तर रुपये घेऊन नुसतं संमेलनाला उपस्थित राहण्यासाठी जावं, काय करतो असे प्रश्न ते विचारतायत. आणि तरी आपण त्यांना, आपलं शासन त्यांना या या पंच्याहत्तर हजार रुपये घ्या आणि या संमेलनाला अशी निमंत्रण पाठवत आहे. आणि महाराष्ट्रातल्या, बृहन महाराष्ट्रातल्या या लोकांचं काय करणार? बृहन महाराष्ट्रातल्या काही लोकांना पन्नास हजार रुपये दिले गेले काही संस्थांना. पण संस्था निवडण्याचे, व्यक्ती निवडण्याचे आधार काय, निकष काय, कुठल्या आधारावरती निवडताय तुम्ही, कुठल्या आधारावरती या व्यक्तींना निमंत्रण जात आहेत, त्याचे निकष काय ठरवले, कोणी ठरवले, त्याची काही तज्ञ समिती नेमली होती का सरकारनी, कोणी दिलाय हा सल्ला तुम्हाला? मुद्दा असा आहे की लोकांचं सरकार आहे, सरकार लोकांना उत्तरदायी आहे आणि लोकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्यालाही सरकार बांधलेलं आहे, तरी सरकार ते टाळत आहे. आणि ज्या भाषा साहित्य संस्कृती विश्वाचा आम्ही गेले अर्धशतक प्रतिनिधित्व करतो आहोत, काम करतो आहोत, अशा आमच्यासारखी जी इतर मंडळी आहेत, ज्या संस्था आहेत, त्या काहीच तोंड उघडत का नाही आहेत हे त्यांना विचारा. त्यांनी तोंड उघडायला पाहिजे, भूमिका घ्यायला पाहिजे ना. सरकार त्यांना अनुदान देतं याचा अर्थ सरकार त्यांना तोंड न उघडण्यासाठी अनुदान देतं का या संस्थांना, विभागीय साहित्य संस्थांना? काय भूमिका काय सरकारची आणि या संस्थांची सुद्धा, ती त्यांनी पण स्पष्ट केली पाहिजे. चार व्यक्तींनी फक्त बोलून होणार नाहीये. सुदैवाने आज आमची जी व्यासपीठ आहे, महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडी असो, मराठीच्या व्यापक हितासाठी असो, ही महाराष्ट्राच्या भाषा साहित्य संस्कृती विश्वाचं याकरता प्रतिनिधित्व करतात की आमच्या व्यक्तिगत संस्था नाहीये, व्यक्तिगत व्यासपीठ नाहीये, आमची व्यक्तिगत मतं नाही आहेत. हा आमचा प्रातिनिधिक आवाज आहे महाराष्ट्राच्या मराठी भाषा साहित्य संस्कृतीच्या क्षेत्राचा, आणि तो आम्ही ठामपणे सरकारकडे व्यक्त करतोय. आणि सरकारला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बाध्य केलंच गेलं पाहिजे ना. भाषा साहित्य संस्कृती वेगवेगळे विभाग महाराष्ट्रात आलेले आहेत, विदर्भ, मराठवाडा, कोकण, खानदेश, या सगळ्यांना किती प्रतिनिधित्व आहे तुमच्या या सगळ्या विश्व मराठी संमेलनामध्ये? कोणासाठी करताय तुम्ही हे संमेलन, कशासाठी करताय, हे प्रश्न अधिक मोठ्याने विचारले पाहिजेत. आणि आपले जे तथाकथित विचारवंत मान्यवर लेखक जे सांगतात की सरकारला जाब विचारणं ही एक फॅशन झालेली आहे, सरकारला जाब विचारणं ही फॅशन असते का? की सरकारला जाब विचारणं ही तुमची जबाबदारी आहे विचारवंत म्हणून, लेखक म्हणून? ही कोणी घ्यायची आहे भूमिका? कोणी सांगायचं सामान्य नागरिकाला सरकार म्हणजे काय, भाषा साहित्य संस्कृतीचा व्यवहार सरकारने कसा करावा? फक्त मंत्र्यांनी सांगायचं, प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सांगायचं आणि मानं डोलवायचे आम्ही, असं नाही चालणार. महाराष्ट्रामध्ये हे विश्व फार समृद्ध आहे, फार जबाबदार लोकांचं आहे, बेजबाबदार लोकांनी चालवलेलं नाहीये त्या संस्था. अतिशय मोठमोठ्या, आम्हाला जो वारसा आहे ना तो फार मोठमोठ्या विद्वानांचा आहे, विचारवंतांचा आहे, अभ्यासकांचा आहे, संशोधकांचा आहे आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. त्यामुळे सरकारने दहा दहा वीस वीस कोटी रुपये जनतेचा जो पैसा आहे तो असे परदेशातून लोकांना पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजार रुपये देऊन रिकाम्या खुर्च्यांवर बसण्यासाठी बोलावणे याच्यासाठी हा अपव्यय करू नये, ही आमची भूमिका आहे. मुळात शासनाचं हे कामच नाहीये.
ते काम ज्या संस्थांचं आहे त्यांच्या मार्फत करून घेणं, त्यांना निधी देणं, त्यांच्या मागे उभं राहणं, त्यांचं पालकत्व स्वीकारणं हे सरकारचं काम आहे. हे सरकारला सांगण्याची जबाबदारी आमचीच आहे, आपलीच आहे, लेखकांची आहे, कलावंतांची आहे, पत्रकारांची आहे, चित्रकारांची आहे, काम करणाऱ्यांची आहे, मराठीसाठी राबणाऱ्यांची आहे, आपला जीव तोडतायत मराठीसाठी कार्यकर्ते. आणि जे काही चाललेलं आहे सगळं दहा दहा वीस वीस कोटी रुपये ही काही कमी रक्कम नाहीये. ती त्या ज्या संस्थेच्या मार्फत तुम्ही हे संमेलन घेऊ इच्छिता त्याच्या मूळ कार्याकरता ही रक्कम वळती करा. राज्य मराठी विकास संस्थेला त्यांचं काम करू द्या. त्यातला सगळा अधिकारी कर्मचारी वर्ग हा महिनाभर त्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी तुम्ही जुमता, त्यांचं मूळ काम बाजूला पडतं. हे कोणी निदर्शनास आणून द्यायचं? आणि आणून दिल्यानंतर सुद्धा पुन्हा पुढच्या वर्षी आपण जर तेच करणार असू आणि यानंतर पुन्हा वीसशे पंचवीस मध्ये आपण जर तेच करणार असू तर या सगळ्या शासकीय व्यवहाराला अर्थ काय उरतो? कशासाठी करतो आपण हे? याचं आत्मपरीक्षण एकदा सरकारने नीट करावं. कशासाठी आम्ही हे बोलतो, हे मुद्दे मांडतो, कशासाठी पत्र लिहितो, कशासाठी या क्षेत्राचं संघटन करतोय, का आमच्या सोबत चाळीस चाळीस संस्था, दोन दोनशे संस्था, त्यांचं का आम्ही प्रतिनिधित्व करतो, का आम्ही त्यांचा आवाज म्हणून तुमच्यापर्यंत हे सगळं पोहोचवतो, आणि हे ऐकायचं आहे की नाही, आणि नसेल ऐकायचं तर का नाही ऐकायचं, हे सांगणं भाग आहे. सरकार हे आमचंही आहे, त्यामुळे अपेक्षा सरकारकडून आम्ही करणार आणि जे इष्ट आहे त्यासाठी आम्ही आमचे मुद्दे सतत मांडत राहणार. हे विश्व मराठी संमेलन जे सरकारने घेतलेलं आहे हे रीतसर, व्यवस्थित, विवेकाने, विचाराने आयोजित केलेलं असतं तर याच्यावर गेल्याही वर्षी टीका झाली नसती आणि त्याचीच पुनरावृत्ती यावर्षी सरकार करत असल्यामुळे याही वर्षी झाली नसती. पण सरकारला झालेल्या टीकेचंही जर काही सोयरसुतूकच नसेल तर या लोकशाहीमध्ये त्या त्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करणारी जी माणसं आहेत त्यांनी खंबीरपणे आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवत राहायला पाहिजे. आज सरकारमध्ये जे लोक आहेत तेच उद्या राहणार नाहीत, आज जे अधिकारी कर्मचारी आहेत तेच उद्या राहणार नाहीत. त्यामुळे बदल हा निश्चितपणे होणार आहे. फक्त बदल ज्यांना हवा आहे त्यांनी बदल हा इष्ट दिशेने का आणि कसा हवा आहे याचा सल्ला सरकारला हवा असो नसो देत राहायला पाहिजे. आणि हे काम जे आपलं आहे, हे जे व्रत आपलं आहे, हा जो वसा आपण घेतलेला आहे हा कायम टिकला पाहिजे. शासकीय विश्व मराठी संमेलन यांनी हे संधी हे सगळं मांडण्याची आम्हाला दिली, गेल्याही वर्षी दिली, याही वर्षी दिली. ही संधी दिल्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो. धन्यवाद.